नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्व? I hope सर्व ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललेलो आहे nashikला, त्र्यंबकेश्वरला आणि मॉर्निंगला दर्शन करून तिकडून जाणार आहे आपण वणीचा गड, देवीचं दर्शन करणार आहोत आणि तिकडून घरी येणार आहोत. म्हणजे आपण एक नाईट, आजची रात्र आणि उद्याचा पूर्ण दिवस राहणार आहोत. टाईम झालेला आहे 11 वाजून तुम्ही बघू शकता 34 मिनटं झालेले आहेत आणि आपण आता जाणार आहोत ठाण्याला, कारण की ठाण्यावरून पिकअप आहे. सगळे कस्टमर विरारचे आहेत, पण त्यांनी जास्ती टेन्शन नाही दिलं मला. बोलले आम्ही ठाण्याला येतो, ठाण्यावरून आपल्याला जायला जवळ पडेल. तर एकदम बेस्ट काम झालेलं आहे आपलं. आणि आता आपण ठाण्याला त्यांना पिकअप करणार तलावपालीवरून आणि तिकडून निघणार आहे आपण nashikच्या रोडला, हायवेला. आता रस्ता पूर्ण खाली असेल, जास्ती काय हे नसणार आहे. टोल आता आपल्याला किती लागणार आहे, काय लागणार आहे, I think 250 रुपये तरी टोल लागेल जाताना असं मला वाटतं. चला बघूया आपण, वेट करूया. nashikला अजून गाडी घेतल्यापासून गेलो नाही आहे. आपण शिर्डीला जातो तेव्हा मला माहिती आहे की 500 रुपयाचा टोल लागतोच लागतो. आता बघूया आपण किती कसं काय लागतो आपल्याला, टोल लागतो किती, कसं काय आहे त्याच्यावरून आपल्याला कळणार आहे. आपण आता आलो आहे लोकेशनला, कस्टमर पण भेटलेले आहेत मला. त्या साईडला उभा आहे, एक जण बाकी आहे, त्याच्यामुळे काय हे नाही करायला भेटलं. तुम्हाला दाखवतो बाहेर जाऊन. आता आलो तलावपालीला आणि कस्टमर त्या साईडला उभे आहेत सर्व. तिकडे बाबा फालुदा आहे, बाबा फालुदाचे ते उभे आहेत सगळे. एक जण येतो, त्याची वेट करतात, त्याला घेऊन आपण डायरेक्ट निघणार आहे. आणि तुम्ही बघू शकता आता गाडी माझी डायरेक्ट लोकेशनवरतीच आहे. मस्त याला पोहोचलेलं आहे तलावपालीला. आता हे कस्टमरला फटफट बसवतो आणि इथून निघतो. आपली गाडी बघू शकता, पार्किंग लाईट देऊन उभी केली तिला. मस्त टाईम झालेला आहे, 12 वाजलेले आहेत ऑलमोस्ट. आता बघू कधी येत आहेत, म्हणजे आलेले आहेत ऑलमोस्ट, तिकडे उभे आहेत, एक जण बाकी आहे. ते आला की आपण फटकन गाडी पॅक करणार आहे, इथून निघणार आहे, जास्त वेळ थांबणार नाही आहे. तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. लोकेशनवरून आता इथून आपल्याला 3.5 तास दाखवत आहेत त्र्यंबकेश्वरला. आपण हळूहळू जाणार आहोत, कारण की जास्ती घाई करून फायदा नाही आहे. मॉर्निंगला आपल्याला पोहोचायचं आहे, जेवढा लवकर पोहोचणार आपला काय उपयोग नाही, जेवढा आरामात पोहोचणार तेवढा बेस्ट काम होणार आहे. चला व्हिडिओ बघत राहा पूर्णपणे, शिकण्यासारखं खूप आहे. टोल I think 140 रुपयाचा टोल लागेल आपल्याला, जास्त टोल नाही लागणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप अजिबात करू नका. एकदम प्रॉपरली काम चाललं आहे, निघालेलं आहे, फायनली झालेलं आहे सर्व. आता तुम्ही बघू शकता कस्टमर एक नारळ बिरळ फोडतात, त्यांची प्रथा जी असेल ती करू आपण, काय प्रॉब्लेम नाही आहे तसा. चला बसा फटाफट, चला सगळ्यांना बसवतो फटाफट आणि आता आपण इथून निघणार आहोत, जास्त वेळ थांबणार नाही आहे.
आता थांबलो एका ठिकाणी मस्त हायवेलाच, चहा वगैरे पिऊया आपण मस्त. आणि आता थंडी चालू झालेली आहे इथे. आपण इगतपुरी थोडं नॉर्मल क्रॉस केलेलं आहे, 1-1.5 तासाचं अंतर राहिलेलं आहे. कष्ट तिकडे बघू शकता तुम्ही. त्यांच्यासोबतच उभं होतो, पण बोललो थोडा व्हिडिओ काढूया म्हणून या साईडला आलो. आपली गाडी इथे उभी आहे. आणि आता मस्तपैकी एक चाय गरमागरम पिऊया आणि मग रनिंगमध्ये नॉनस्टॉप जाऊया. बघू शकता पूर्ण जबरदस्त व्ह्यू चालू आहे. पूर्ण रात्रीचे हायवे पण तुम्ही बघा, पूर्ण सुसाट हायवे आहे. मजा खूप येते रात्री गाडी चालवायला, एकदम सुसाट रस्त्याने खूप धमाल चालू आहे. झालेलं आहे, सगळे फ्रेश वगैरे होऊन आलेले आहेत आणि बघू शकता आता सगळे गाडीत बसून आता निघायची तयारी आहे. मस्त लमसम हायवे पकडायचा, nashik हायवे स्टेट हायवे आहे, कुठे इकडे तिकडे वळायची गरज नाही आहे. मस्त फटाफट निघूया, बसूया सगळे, आता फटाफट गाडीत बसतील आणि आपण इथं रमसम निघूया. आता 1.5 तास बाकी दाखवते मॅपवरती, 65 किलोमीटर बाकी आहे. आपण आता पोचलो आहे. सकाळचे वाजलेले आहेत 3:15 झालेले आहेत आणि आपण आता हायवेलाच असताना एक CNG pump भेटलेला आहे. टोल नाका क्रॉस केल्याच्या नंतर 15 ते 20 किलोमीटर नंतर एक CNG pump येतो, लेफ्ट साईडलाच भेटेल तुम्हाला. तिकडे CNG भरला तरी हरकत नाही आहे. आणि CNGचा प्रेशर तसा बऱ्यापैकी ठीक आहे, पण CNG खूप महाग आहे इथे, 93 रुपये किलो आहे CNG. आणि थोडीशी नॉर्मल CNG आपल्याकडे होती तरी पण 650 रुपयाची CNG बसली आहे. तुम्ही बघू शकता खूप जास्त, म्हणजे 7 लिटर CNG बसली आहे. फायनली मंदिराजवळ पोहोचलेलं आहे. गेट बघा समोरच दिसतंय तुम्हाला, त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत आहे. पण इथे एक प्रॉब्लेम झाला, इथे छोटासा गेट लावला आहे लोकांनी आणि फुकटचे 200-200 रुपये मागतात आतमध्ये जाण्याचे, नाहीतर मग बाहेरच गाडी उभी करा. पण बेस्ट काम आहे की आपण आता आज जावंच लागणार ऑप्शन आपल्याकडे काय नाही आहे. तर वेट करूया, बघूया काय करायचं ते. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता झालेली आहे सकाळ, मस्त टाईम झालेला आहे, 5:30, 5, 5:30 झालेले आहेत. मस्तपैकी वातावरण एकदम थंड आहे इकडे. आतमध्ये फायनली आम्ही 200 रुपये देऊन आतमध्ये आलेलोच आहे, कारण की ऑप्शन काय राहत नाही आहे. बाहेर गाडी उभी करणं थोडंसं रिस्की वाटत होतं, त्याच्यामुळे आम्ही आत आलेलो आहे. आणि तुम्ही आता बघू शकता किलोमीटर पण आपले जास्ती नाही झालेले आहेत, कमीच किलोमीटर झालेले आहेत, 168च किलोमीटर जास्तीत जास्ती झालेले आहेत. आणि आता आपण इथे वेट करण्यात जाणार आहे, फ्रेश होणार आहोत सर्वात आधी. मग तुम्हाला मी दाखवतो मंदिराकडे. आता मॉर्निंग मॉर्निंग आहे, थोडी गर्दी कमी दिसते, पण आता फ्रेश हळूहळू थोडी सकाळ होईल, पहाट होईल, तसे तशी गर्दी वाढेल आहे. आणि आज संडे असल्यामुळे आणि महिन्याचा शेवटचा दिवस पण असल्यामुळे गर्दी खूप असणार आहे. आणि आता थंडीचा महिना आहे तर खूप जण फिरायला वगैरे येतात, तर आपण पण तसं आलेलो आहे भाडं घेऊन. चला बघूया फटाफट जाऊया, फ्रेश होऊया आणि फ्रेश होऊन मी तुम्हाला दाखवतो की कुठे कुठे काय बाहेर पण तुम्ही बघा, पूर्ण व्ह्यू एकदम शांत, एकदम जबरदस्त आहे. हाच व्ह्यू तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा दाखवतो मी उजेडामध्ये, तेव्हा तुम्ही बघा कसं वाटतं ते आत्तामध्ये आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये खूप फरक येतो. व्हिडिओमध्ये ना काय ऑरेंज ब्ल्यू कलरचं दिसतं ना, मध्ये मध्ये समजत नाही आहे. चला एनिवेज काय प्रॉब्लेम, व्हिडिओ बघत राहा मित्रांनो, खूप मजा येणार आहे. जशी मॉर्निंग होणार आहे व्ह्यू अजून भारी दिसणार. आत्ता तुम्ही <coughs> बघू शकता किती मस्त जबरदस्त वाटतं एकदम, पूर्ण लुक एकदम जबरदस्त आणि भारी वाटतोय. खूप बघायला मजा येते. आणि आता आपण मंदिराकडे चाललेलो आहे, मंदिराकडे दर्शन झालेलं आहे. गाडी जरा दुसऱ्या ठिकाणी लावतोय, त्यांना चहा नाश्ता वगैरे करायचा आपल्याला, त्याच्यामुळे. हे बघू शकता तुम्ही मंदिर. तर बघू शकता मित्रांनो, हाच मगाचा व्ह्यू किती भारी दिसतोय. आणि तुम्ही क्राऊड बघा, पब्लिक बघा किती आहे ते. जास्तीत 1 ते 1.5 तासच झाले, मॉर्निंग झाले, सगळे बाहेर आलेले आहेत. अर्धी लोकं संडे असल्यामुळे कसं आधी तर थोडं स्टे करतात आणि त्याच्यामुळे कसं होतं की मॉर्निंगला लवकर फ्रेश होऊन बाहेर निघतात. आम्ही मॉर्निंगला आल्यामुळे थोडं फ्रेश व्हायला 1-1.5 तास गेला आपला. चला काय प्रॉब्लेम, मस्तपैकी क्राऊड मस्त झालेलं आहे, वातावरण छान झालेलं आहे, क्लायमेट पण मस्त झालेलं आहे. मंदिरासमोर जस्ट उभा आहे, मी व्हिडिओ बनवत आहे. बघू शकता तुम्ही त्र्यंबकेश्वर मंदिर काय जबरदस्त आहे. आणि फायनली गाडीमध्ये आलेलो आहे, दर्शन वगैरे सर्व झालेलं आहे. कस्टमर सर्व हारफुल घेत आहेत. टाईम झालेला आहे 8:30 वाजलेले आहेत आणि आता बघूया त्यांची वेट करतो, त्यांना किती वेळ लागतो अजून काही सामान वगैरे घ्यायला आपल्याला टाईम आहे. आणि ॲक्च्युली तुम्ही एक प्रॉब्लेम म्हणजे तुम्ही समजू शकता कस्टमर चांगले आहेत, पण ज्या दिवशी mumbai दर्शनला गेलो होतो 2 दिवस अगोदरच, 27 तारखेची गोष्ट आहे, तेव्हा त्यांनी मला पूर्ण माणूस सांभाळायला दिलं होतं, दिवसभर तो माझ्यासोबत होता, व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल. आणि आज तर त्यांनी मला काय सांभाळायला दिलं ना, तुम्हाला दाखवलं तर तुम्ही अक्षरशः विचार करा बसेल. ॲक्च्युली एवढा वेळ त्याला आम्ही गाडीमध्ये, तरी नॉर्मल मी काचा ओपन ठेवल्या होत्या आणि आता मी येऊन एकटा गाडीमध्ये बसलो आहे आणि त्या गाडीमध्ये काय आहे ना तुम्ही बघा, तिचं नाव काहीतरी भुबी का काहीतरी नाव आहे, हे बघा भुबी, हाय हाय भुबी, हाय भुबी, हॅलो कर, हॅलो हॅलो. जेव्हा ती लाजते, घाबरते, वरडते, ॲक्च्युली ती घाबरली आहे, खूप वेळ तिला ठेवलं होतं, पण थोड्याशा काचा ओपन ठेवल्यात.
पण यार ॲक्च्युली असं नाही करायला पाहिजे. तुम्ही बाहेर वगैरे फिरायला येता ना, तर प्राण्यांना वगैरे घेऊन त्यांचे हाल किती होतात तुम्ही विचार करा ना. ती किती हाल आहे बिचारीला, 1.5-2 तास झाले तिला मी गाडीत बसवलेलं आहे. आणि आता गाडीत ते पण बंद आहे, लॉक गाडी, आणि थोडीशी नॉर्मल बोलतात ना, काच ओपन ठेवलेली आहे. आणि पण हे चुकीचं आहे, असे प्राणी बिणी घेऊन बाहेर यायला नाही पाहिजे. तुम्ही ठीक आहे 50 किलोमीटर 30 किलोमीटर बोरिवलीला चालले, इकडे चालले, तिकडे ते समजू शकतात. तुम्ही 200 किंवा 300 400 किलोमीटर प्रवास करणार आहे त्यांना घेऊन, अरे ते खायचं काम आहे का यार, थोडं नॉर्मल लॉजिक पाहिजे. चला एनिवे आपल्याला काय प्रॉब्लेम आहे, पण थोडंसं ना गाडीत असा स्मेल वाटतोय ना, मी पूर्ण बघू हे आता पूर्ण फ्रेशनर वगैरे मारून सगळं चालू ठेवलेलं आहे, कारण त्याचा त्रास आपल्याला होतो ना. प्रथम झोपायचं होतं पण आता झोपू पण नाही शकत आहे. ते बोलले मला अजून 15 मिनिटं आम्ही सामान वगैरे काही घेतो तोपर्यंत तो आराम करता. कसा आराम करणार मला सांगा, आराम करू शकत नाही आहे कारण की हे आहे. आता इथून पण वणीच्या गडला आम्ही जाणार आहे. वणीचा गड आहे 93 किलोमीटरवरती आहे, लांब आहे, 2-2.5 तास आहे. मला हे बोलले की 30 किलोमीटर 40 किलोमीटर आहे, पण आहे 93 किलोमीटर. आता बघूया किती 2.5 तास दाखवते, मॅपवर चेक केलं मी. तर दृश्य मस्त आहे, विरारसारखं आहे, आपलं जीवदानी मंदिर आहे तसंच सेम दिसायला आहे. मजा तर खूप येणार आहे. माझी इच्छा आहे, मी तिकडे कधी गेलो नाही. त्र्यंबकेश्वरला मी खूप आलो, nashikला आलो, शिर्डीला खूप वेळा गेलो आहे, बट इकडे कधी गेलो नाही आहे. पण चला बघूया आता काय होते ते. हे लोकं आले की आता फटाफट इथून निघणार आहे आणि तिकडे जाणार आहे. आता तिकडे किती वेळ लागतो दर्शनाला माहीत नाही, की तिकडे पण कॅट सांभाळायला आपल्याला देणार आहे. भूमीला काय नाव आहे हिचं, भूमी. पण ठीक आहे, आता काय करू शकत नाही आपण. आता आजचा दिवस काढायचा कसा तरी. कस्टमर चांगले आहेत, कस्टमरचा काय प्रॉब्लेम, मस्त आहेत, हसत खेळत आहे. रात्री फुल धमाल करत आम्ही आलो आणि आत्ता पण दिवसभर पण धमालच करणार आहोत. टेन्शन फ्री आहे सगळं, टोटल कस्टमर चांगले आहेत, बोलायला वेगळे पण आणि मला पण समजून वगैरे घेतात. नाश्ता वगैरे पण आम्ही मस्त केला, चहा पोहे वगैरे सर्व नाश्ता वगैरे झालेला आहे जबरदस्त. चहा नाश्ता वगैरे करूनच आता मी गाडीत येऊन बसलेलो आहे. अरे मला काही सामान घ्यायचं नव्हतं, तर मी विचार केला की यांना अजून 15-20 अर्धा तास लागेल, तोपर्यंत आपण जाऊन आराम करूया. पण आराम केला इथे ही आली तर ही भूमी झटपटत होती. तर साहजिक आहे ना, एकटीला तुम्ही सोडून जाणार गाडीमध्ये, शेवटी ते प्राणीच आहे ना, एकटी कुठे गेले सोडून, काय गेले, काहीच यांना फरक नाही पडत आहे. चला बघूया आता त्यांच्या येण्याचा वेट करूया, किती वेळ लागते ते बघूया. आणि आता आपले झोप तर नाही होणार, त्याच्यामुळे आपल्याला फक्त वेट करायचं बसून. उन्हात खूप वेळ उभा होतो, उन्हामध्ये थोडंसं बरं वाटलं, कारण की ते अजून पण 8:30 वाजून गेले तरी पण थंडी अजून खूप आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता माणसं पण स्वेटर वगैरे घालून फिरतात, कानटोपी वगैरे अजून कोणी काढलेलं नाही आहे, कारण की खूप थंडी आहे या साईडला आणि खूप म्हणजे खूपच थंडी आहे. mumbai ला पण असं वाटतं तेवढीच थंडी असेल जेवढी इकडे आहे. बघूया आता वणीचं दर्शन करायचं आपल्याला, माझी पण खूप इच्छा आहे. मी पण अजून तिकडे कधी गेलेलो नाही आहे, फर्स्ट टाईम तिकडे चाललेलो आहे. बस एकच थोडासा वाईट वाटतं की यार मांजरीला सोडायला नव्हतं पाहिजे होतं कॅटला, ते थोडासा प्रॉब्लेम आहे. थोडीशी माझी झोप झाली असती, पण नाही, एनिवे आपल्या नशिबात नाही, आपल्याला आता जागरण राहूनच पूर्ण दिवस गाडी चालवायची आहे असं मला वाटते आता. आणि आता ऑप्शन नाही राहणार, कारण तिकडे पण गेल्यावरती यांना अलाउड नाहीच करणार आहे, त्याच्यामुळे आपण वेट करण्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच करू शकत नाही आहे. चला काय प्रॉब्लेम, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि एक गोष्ट अशी की आम्ही आता आलो, 200 रुपये ते फुकटचे भरलेत, तर तुम्ही तसं करू नका. तुम्ही गाडी बाहेर कुठेतरी सेफ लावण्याचा प्रयत्न करा. लागू शकते. मी आता बाहेर जाऊन नाश्ता आम्ही करून आलो, तर मी बघितलं इकडे आतमध्ये पण होता, पण मी बाहेर जाऊन बघून आलो तर आहेत गाड्या खूप साऱ्या उभ्या आहेत, सेफ्टी आहे. मला आधी वाटलं की सेफ नसेल, जागा वगैरे सेफ नसेल, पण जागा वगैरे सेफ आहे, काय टेन्शन नाही आहे. 200 रुपये फालतूमध्ये देण्यापेक्षा कायच अर्थ नाही होत आहे. 140 रुपयाचा टोल भरले आम्ही आतमध्ये nashikला येण्यासाठी, आणि त्र्यंबकेश्वरला यायला एवढे तर काय अर्थ नाही. बिचारी मध्ये मध्ये ओरडते आहे, तिचा आवाज येतो आहे. आता काय करू शकतो आपण, मी तर खूप घाबरतो आहे ना, हात बीत नाही लावत. ठीक आहे, पेट चांगले आहेत आपल्याला, हे नाही वाटत आहे, पण ते घरी वगैरे असे बरे वाटतात. बाहेर प्रवासाला तुम्ही लहान बाळाला पण घेऊन जाता तर किती सांभाळावं लागतं त्यांना. तुम्ही गाडी सोडून जाता का त्यांना की तू बाबा तू बस इथं रडतोयस, तू येऊ नको आणि आम्ही दर्शन करू, तसं नाही करू शकत ना. चला एनिवे आपण पॉईंटवरती येऊया. गाडी बाहेर लावण्याचा प्रयत्न करा सुखरूप जागेवरती. आणि इथे फ्री पार्किंग पण आहे.
Y va la noche y llega algún día. La
आपण आलेलो आहे रामशेज किल्ल्याला. आपली एक चुकी झाली आपल्याकडून मगाशी, म्हणजे मी समजत होतो की वणीच्या गडला आपल्याला जायचं देवीच्या दर्शनाला, पण नाही, आपली सर्व शिवभक्त आहोत आणि त्यांनी ठरवलं होतं की रामशेजला जायचं होतं, बट मला असं वाटलं की तिकडे जायचं, आयडिया नव्हती. बघू शकता आपण आता आलेलो आहे रामशेज किल्ले. रामशेज ह्याचा पण खूप मोठा इतिहास आहे. ज्यांना माहिती नसेल त्यांना सांगू इच्छितो की ह्याचा पण खूप मोठा इतिहास आहे. आपली गाडी पण बघू शकता, काय भाग्य आहे की गडाची इथे आलेली आहे. मी इकडे फर्स्ट टाईम आलेलो आहे, मी इकडे नाही कधी आलेलो आहे. आपण पुण्याचे सिंहगड वगैरे हे 2-3 केलेले आहेत, आपल्याला आयडिया आहे, पण इकडे कधी नाही आलेलो आहे. त्याचं कारण आणि तुम्हाला याचा इतिहास सांगायचं कारण असं आहे की पहिलं तर तुम्ही बघून घ्या एकदम स्पष्टपणे किल्ला काय जबरदस्त आहे. हा जो आपला इतिहास आहे ना, तो जपायचं कारण असं आहे की तो जपला पाहिजे माणसांनी. तो जर नाही जपला ना तर येणारी पिढीला हे तुम्ही दाखवण्याची नाही. लोक येतात इकडे घाण वगैरे करतात, तसं नाही. आता मी गाडीत बसायचं कारण की थोडं ऊन खूप आहे बाहेर, थोडंसं सावलीसाठी मी इकडे गाडीत बसलेलो आहे. आणि तुम्हाला याचा इतिहास सांगायचा झाला ना तर याचं रामशेज नाव त्या कारणाने, जेव्हा भगवान राम लंकेकडे जात होते तेव्हा त्यांनी इकडे म्हणजे शेज केला होता, म्हणजे झोपण्याची जागा त्यांची इकडे होती एक. काही कालासाठी त्यांनी विश्रांती घेतली होती, त्याच्यासाठी या जागेचं नाव पडलेलं आहे रामशेज म्हणून, रामशेज किल्ला. त्यानंतर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या निधनानंतर जेव्हा औरंगजेबनी ठरवलं होतं की नाही हा किल्ला जिंकायचे, तेव्हा संभाजी महाराजांच्या काळामध्ये इकडे म्हणजे 10,000 मुघलांना 500 ते 600, म्हणजे तुम्ही ऐकता पुन्हा एकदा ऐका, 500 ते 600 आपल्या मावळ्यांनी त्यांच्याशी 4 ते 5 वर्ष लढाई केली होती ह्या किल्ल्यासाठी. पण शेवटी हा किल्ला आपल्यासाठी अमर राहिलेला आहे, म्हणजे जिंकता नाही आला. बट याची इतिहास एवढा जुना आणि एवढा छान आहे ना, मी गाडीमध्ये रात्री येताना पण त्यांनी पोवाडा लावला होता ह्याच किल्ल्याचा. थोडंसं मला समाजामध्ये मिसअंडरस्टँडिंग झाली की आपण लावला असेल, म्हटलं चला ठीक आहे लावला असेल, बट सिरियसली यार, म्हणजे याचा इतिहास एवढा छान आहे, ज्यांना माहीत असेल त्यांनी सर्च करा इतिहास रामशेज किल्ल्याचा. म्हणजे 4 ते 5 वर्ष त्यांनी लढा केली या किल्ल्यासाठी. आणि मुघलांनी पण म्हणजे एवढे लाकडांचे त्यांचे तोफ, म्हणजे त्यांचे तोफवरती चढत नव्हते, तर त्यांनी बघू शकता इकडे वरती पूर्ण एवढं उंचावर आहे, तर वाटतो ना की 10,000 म्हणजे किती फुटावर असेल हा, 500-600 जास्ती फुटावर असेल. मी थोडा हिस्ट्री सर्च नाही केली, पण जेवढी मला हिस्ट्री माहिती आहे तेवढी सांगण्याचा प्रयत्न करतो की त्यांनी ते लाकडाचे हे बांधून त्याच्यावरती काय बोलतात तोफ चढवण्याचा प्रयत्न केलेत आणि तिकडून गेलेले आहेत. पण आपले पण मावळे एकदम धाकड होते, त्यांनी पण तिकडून दगडांनी किंवा दारू भरून म्हणजे खूप अशा वस्तूंनी त्यांनी हमले करून 4 ते 5 वर्ष लढा दिलेला आहे. त्यांनी किल्ला हातातून जाऊन दिला नाही आहे, बट हा किल्ला शेवटी अमर राहिलेला आहे. पण या किल्ल्याचं नाव खूप आहे. तुम्ही एवढी स्टोरी मी पण म्हणजे मला थोडी आयडिया होती अर्धी, या लोकांनी पण गाडीमध्ये मला सांगितली. आणि पोवाड्यामध्ये म्हणजे मी रात्री ऐकली ना, त्या पोवाड्यामध्ये पूर्ण ही स्टोरी होती. पण आत्ता कळलं मला ती स्टोरी, रात्री पोवाड्यामध्ये ही ह्या किल्ल्याची स्टोरी होती ती. जबरदस्त इतिहास आहे मित्रांनो, जबरदस्त इतिहास आहे आपला maharashtra मध्ये. nashik आणि पुण्यामध्ये 90% किल्ले, 90% किल्ले आपल्या nashik आणि पुण्यामध्ये आहेत मित्रांनो. प्रयत्न करा जेव्हा येणार तुम्ही. मी बघितलं लोक इकडे दुकान आहे बघा, तुम्ही बघू शकता, एक छोटंसं दुकान आहे. इकडून लोकांना जाताना पाणी तर घेऊन जाणार, पाण्याची बॉटल घेऊन जातात आणि येताना ती बॉटल खाली घेऊन येत नाहीत, तिकडेच फेकतात. ही सर्वात मोठी चूक आहे मित्रांनो. कधीही कुठल्या किल्ल्यावर जावा, आपली संस्कृती जर आपण जपणार नाही तर आपले येणारा फ्युचरही ते जपणार नाही आहात. ठीक आहे, तुम्ही 1-2 दिवस दाखवणार की मी जातोय, साफसफाई करतोय, तसं करू नका. प्रयत्न आपल्यापासूनच करा. कुठलेही किल्ले, कुठलेही गड तुम्ही चढा, पण जेव्हा तुम्ही कुठले खायचं सामान, चिप्सचे पॅकेट्स आणि पाण्याच्या बॉटल्स, जर ती तुमची स्वतःची बॉटल्स असेल तर ती तुम्ही चुपचाप बॅगेत भरून खाली घेऊन येणार. पण जेव्हा ती तुम्ही विकत घेता 20 रुपयाची बॉटल, 10 रुपयाची बॉटल, ती पिऊन तुम्ही तिथेच फेकता. तर ही चुकी मेन करू नका तुम्ही. आणि आता मी तुम्हाला अजून पण दाखवणार आहे. आताशी जस्ट आम्ही इथं आलेलो आहे आणि आता traking ला आम्ही प्रयत्न करणार आहे. वरती पण, वरती पूर्ण तो टोक दिसतोय तुम्हाला, 2 मिनटं झूम करून जा, पूर्ण इथपर्यंत जाण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि सिरियसली मी खरंच जाणार आहे तिकडे. आणि आतमधून पण तुम्हाला थोडासा पूर्ण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा. आणि हे सर्व झाल्यानंतर आपण इथून निघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तर खूप मजा येणार आहे आतमध्ये. गड मी पण फर्स्ट टाईम चाललेलो आहे, तर फर्स्ट टाईम मी पण जाऊन तो बघणार आहे, खूप एन्जॉय करणार आहे. चला, टाईम ॲक्च्युली झालेला आहे 12:30 झालेला आहे. टाईम ॲक्च्युली खूप लेट झालेला आहे. दर्शन वगैरे करून म्हणजे खूप टाईमपास झाला. इकडे यायला पण आपल्याला 1-1.5 तास लागला. माझ्या डोक्यामध्ये ते वणीचा किल्ला होता, त्याच्यामुळे काही आयडिया नव्हती. पण हे कमी होतं, 43 किलोमीटर त्र्यंबकेश्वरवरून, ॲटलिस्ट 43, बरोबर 43 45 किलोमीटर आहे. जर कधी कोणी इकडे आला तर एकदम जवळ आहे, जास्ती लांब नाही, 1 ते सव्वा तास लागतो इकडे येण्यासाठी. आणि हमखास कोणीही nashikला तर इकडे नक्की व्हिजिट करा मित्रांनो. इतिहास जोपर्यंत तुम्ही बघणार नाही तुम्हाला समजणार नाही आहे. तर व्हिडिओ बघत राहा, बाकीचं तुम्हाला आतमध्ये व्हिडिओ दाखवतो. चला, इथून आता निघालेलो आहे. आता पहिलं तर आपल्याला एवढी भूक लागलेली आहे, सर्वात अगोदर तर हॉटेल शोधायचं आहे. जसं हॉटेल भेटेल तसं आपलं काम भारी होणार आहे. तर फटाफट आता आपण CNG वगैरे भरले, गडावरनं निघालेलो आहे आणि mumbai च्या दिशेने अजून जेवण बाकी होतं, गाडी वगैरे पार्क केली आहे. फट्ट्यावर चांगल्या हॉटेलला थांबलो आहे. करिश्मा का ढाबा, मस्त ढाबा आहे. बघून तर छान वाटतं. आता क्वालिटी कशी आहे, क्वांटिटी कशी आहे, काय आयडिया नाही, जेवण कसं आहे. सर्व नॉनव्हेज खाणार आहेत, आपण पण नॉनव्हेज खाणार आहे. संडे आहे, जबरदस्त व्ह्यू आहे. चला बघूया फटाफट जेवूया वगैरे आणि मग mumbai च्या दिशेने निघूया. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो.
फायनली अंधेरी स्टेशनला सगळ्यांना सोडलेलं आहे. कस्टमर हॅपी झालेले आहेत आणि पण मी खूप थकलेलो आहे. व्हिडिओ बनवेल बनवेल बोललो, पण पवईपर्यंत आलो आहे आणि लक्षातच नाही, म्हणजे डोळ्यावरती पण पेंग येते. 6 वाजल्यापासून कंटिन्युअसली ड्रायव्हिंग करतो आहे. 175 किलोमीटर गाडी चालवली आहे 6 वाजल्यापासून आणि मजा खूप आली. दिवस खूप छान होता. अर्निंग पण बऱ्यापैकी ठीकठाक झालेली आहे. गाडी चाललेली आहे, तुम्ही बघू शकता, 400 किलोमीटर, म्हणजे त्यांना सोडल्याच्या नंतर. त्याप्रमाणे बरं झालं की मी लमसम भाडं घेतलं, किलोमीटरचं भाडं मी नाही घेतलं. ते माझ्यासाठी बेस्ट काम झालेलं आहे. आता मी पार्किंगमध्ये जातो, आधी cng भरतो, पार्किंगमध्ये जातो. तुम्ही cng पण बघू शकता, अजून पण दोन कांडी आहे जे आपण nashikला भरलं होतं. आणि आता cng भरून वगैरे मी पार्किंगमध्ये जाऊन मग तुम्हाला दाखवतो किती फेअर घेतलं त्यांच्याकडून, कस्टमरकडून, किती टोल लागला आहे, cng किती गेले ते. फायनली आपण पार्किंगमध्ये आलेलो आहे. खूप थकलेलो आहे. फटाफट व्हिडिओ बनवतो आहे, घरी जायचं आहे. झोप खूप डोळ्यावर आलेली आहे. तुम्ही बघू शकता, आपले किलोमीटर झालेले आहे, 420 किलोमीटर टोटल झालेले आहेत. त्याप्रमाणे आपलं बेस्ट काम झालेलं आहे, जास्त किलोमीटर वाढलेले नाहीत. टोल गेलेले आहे 280 रुपये, cng लागलेली आहे 1590 रुपये म्हणजे आणि आपले टोटल खर्च झाले 1870 रुपये आणि कस्टमरने आपल्याला दिले तर 7200, म्हणजे आपल्याला पकडून चला, मी ते सर्व लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. 7200 रुपये कस्टमरने दिलेले, 200 रुपये एक्स्ट्रा पे केलेले आहे, खुश झाले थोडेसे. आणि 5330 रुपये आपली अर्निंग इन्कम झालेली आहे. cng पण तुम्ही बघू शकता, सर्व मी मेन्शन करून ठेवतो. म्हणजे 1590ची cng गेलेली आहे. त्याप्रमाणे काम बेस्ट झालेलं आहे आजचं. आता उद्या बघूया, उद्या मंडे आहे, उद्या दिवस कसा जातो. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मी नवीन नवीन कंटेंट बनवेल. मला पण व्हिडिओ बनवायची खूप आवड आहे, पण जोपर्यंत तुम्ही मला सपोर्ट नाही करणार, लाईक करणार नाही, तर मी व्हिडिओ कसा बनवणार? मला थोडे नवीन नवीन कंटेंट बनवायला खूप आवडेल तुमच्यासाठी, जे नवीन ड्रायव्हर आहे स्पेशली त्यांच्यासाठी. जुने ड्रायव्हर आपले प्रो भाई लोक आहेत, त्यांच्यासाठी त्याची गरज नाही आहे, पण ठीक आहे. एनिवेज, चला, आता आजचा दिवस मी ते संपवतो. खूप झालेले टाईम झालेले आहे, 11:15 झालेले आहे, तर खूप लेट झाला ॲक्च्युली येईपर्यंत इकडे. चला, काय प्रॉब्लेम नाही. फटाफट आता गाडी लावलेली आहे, आता घरी जातो, जेवायचं बाकी, अजून झोपतो आणि मॉर्निंगला आपला मंडे आहे, तर पहिला दिवस परत पहिल्यापासून उद्या चालू करायचा आहे. चला, गुड नाईट, स्वीट ड्रीम.